आणि अशा आणि त्याच्यावर कर त्याला उमेदवारी दिली आता. म्हणजे काय, तुम्ही ड्रग्ज व्यसन आणा, तुम्ही ड्रग्ज विका, तुम्ही मटक्याचे धंदे चालवा, तुमच्यावर पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे असले तरी मी तुमच्या काय आहे आका आहे, तुम्ही लढा, ही संदेश देऊ पाहता. मला वाटतं ह्या वृत्तीचा नायनाट करायचा असेल तर आता जबाबदारी कुणाची आहे? हाय का नाही? तर म्हणतो पैसे खर्च करून राजकारण आणि निवडणूक लढवू पाहणाऱ्या माणसाचा माज जर जिरवायचा असेल तर त्याचे पैसे खर्च करून त्याला निब्बार मताने पाडणं म्हणजे त्याचा माज जिरवणं. तुम्ही लोकसभेला यांना हा पाडा दिलेला अजून त्यांना सुधरलं नाही का माहितीये का? शंभर कोटी खर्च आहे पटुशाचा. शंभर कोटी कशाला म्हणते? ती हिशेबच करतो आणि शंभर कोटी आणि इकडं आकडा बघतोय तीन लाख तीस हजार. अगं माय, तीन लाख तीस हजार माझ्या आणि पराभूत उमेदवारामधला फरक आहे. मी तेवढ्या मतानं निवडून आलोय, तीन लाख तीस हजाराच्या फरकानं. ही मला विचारते ओमराजे काय केलं? दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी घोषणा केली ती सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाची. चौदा ते एकोणीस त्यांचं सरकार होतं, खासदार होता. एक ईट तर लागली का होत्या कामाची? ओमराजे एकोणीस ला खासदार झाल्याच्या नंतर आज त्या रेल्वे लाईनचं काम चालू झालेलं दिसतंय का नाही? बरं, रेल्वेचा विभाग कुणाकडे असतंय, केंद्र सरकारकडे का राज्य सरकारकडे? त्या राणा पाटलाला सांगू, माझी विनंती आहे तुम्हाला, त्याला सांगा बाबा ही केंद्राकडे असतंय. त्याचं बी श्रेय घ्यायला तयारच असतं. पण मी काय म्हणतो, जाऊ दे, आपल्याला घ्यायचंच नाही. मी केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचलंय, लोकांना माहिती आहे, लोकांना ठरवू देत. ह्या भूमिकेतनं मी जातोय. मग मला तुम्हाला विचारायचंय, टॅक्सच्या माध्यमातून जमा केलेला पैसा कुणाचा हो? तुमच्या सगळ्याचा. तुम्ही आमदार, तुम्ही खासदार मतं टाकून लोकशाही मार्गाने निवडून देता. ते आमदार, ते खासदार राज्यातलं सरकार तयार करतेत, केंद्रातलं सरकार तयार करतेत, आणि ते सरकार तुम्ही दिलेले पैसे तुमच्यासाठीच खर्च करतंय. तर मग बापाची इस्टेट असल्याने त्याच्यावर दावा सांगायचं काय काम आहे मंत्र्याचं, उपमुख्यमंत्र्याचं? होय, ओमराजेचा खासदार निधी माझी काय गोवर्धनवाडीची इस्टेट विकून आणलेला पैसा आहे काय? किंवा राणा पाटलाचा आमदार निधी, त्याची तर काय तेरची जमीन विकून आणलेला पैसा आहे काय? किंवा जिल्हा नियोजन समितीचा निधी, सरकारचा निधी, हा निधी कुणाचा आहे?
तुमचा पैसा आहे, तुम्ही मत टाकले म्हणून आम्हाला अधिकार आला. आम्ही फुकटचं भूषण हाणायचं नाही. ओम राजेनं कधी कुठल्या खासदार निधीच्या कामाचं उद्घाटन केलेलं तुम्हाला ऐकवत आहे का? फोटो तर आहे का बघण्यात? का? कारण खासदार निधी सुद्धा तुमच्याच टॅक्सच्या पैशाचा आहे, मी फक्त माध्यम आहे.